सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय नववा भाग नववा आणि ओवी संख्या आहे एक चारशे एक ते चारशे पन्नास. या प्रकारे केले असता कर्माची शुभाशुभ फलरूप जी बंधने त्यापासून तू मुक्त होशील. या संन्यासरूपी म्हणजेच कर्मफल त्यागरूपी कर्मयोगाने युक्त चित्त व कर्मबंधनापासून मुक्त झालास म्हणजे माझ्या समीप येशील. परंतु अमुक कर्म मी केले अशी कर्तृत्वाची आठवण मुळीच आपल्या मनामध्ये ठेवू नकोस. याप्रमाणे सर्व कर्म शुद्ध करून कर्तृत्व अभिमानरहित होऊन मला अर्पण कर. मग ज्याप्रमाणे अग्नीच्या कुंडामध्ये टाकलेले बी अंकुर उत्पन्न होण्याच्या योग्यतेला आचवते त्याप्रमाणे मला अर्पण केलेली बरी वाईट कर्मे काहीच फळ देत नाहीत. अर्जुना, ज्या वेळेला कर्मे शिल्लक राहतात त्या वेळेला त्यांचे सुखदुःखांचे रूपाने फळ तयार होते व त्या फळाला भोगण्याकरता एखादा देह घ्यावा लागतो. ते कर्म ज्या वेळेला मला अर्पण केले त्या वेळेलाच जन्ममरण पार नाहीसे झाले आणि जन्म नाहीसा झाल्याबरोबर जन्मानंतर येणारे कष्टही नाहीसे झाले. म्हणून अर्जुना, याप्रमाणे ही सोपी अनायासे कर्मरहित होण्याची युक्ती तुला दिली आहे, तर ही एकदम अंमलात आण. ती जर उद्या अंमलात आणू म्हणशील तर फलप्राप्तीस कर्मरहित होण्यास तितकाच जास्त वेळ लागणार नाही काय? वर सांगितलेली युक्ती अंमलात आणली असता देहरूपी बंदीखान्यात पडावे लागत नाही आणि सुखरूप जे माझे स्वरूप त्याच्याशी अनायासे ऐक्य होते. मी सर्व भूतांचे ठिकाणी सम आहे. मला परका व आपला कोणी नाही, पण जे मला भक्तिपूर्वक भजतात ते माझ्या ठिकाणी आहेत आणि मी देखील त्यांच्या ठिकाणी आहे. भक्त ज्याचे स्वरूप बनतो तो मी कसा आहे म्हणून विचारशील तर सांगतो, ऐक. जो मी सर्व प्राण्यांमध्ये सारखा व्यापून राहिलो आहे व जेथे आपला व परका असा भेद नाही, अशा प्रकारे सर्वत्र समान असणारा जो मी त्या मला जाणून त्या ज्ञानाने जे कर्तृत्वाच्या अहंकाराचे ठिकाण नाहीसे करतात व मनोभावाने कर्मे करून तद्वारा माझे भजन करतात ते देहात वागताना दिसतात, परंतु खरोखर देह तादात्म्यात नसून माझ्या ठिकाणी चांगले रंगलेले आहेत आणि मी त्यांच्या अंतःकरणात संपूर्ण आहे. आपल्या विस्तारासह वडपणा ज्याप्रमाणे वडाच्या लहानशा बियांमध्ये असतो आणि त्याचप्रमाणे ते लहानसे बी ज्याप्रमाणे वडाच्या झाडातही असते, तसे आमच्यात आणि भक्तात एकमेकांशी पाहता बाह्य नामरूपात्मक देहदृष्टीने भेद आहे. वास्तविक विचार केला तर अंतरंग आत्मदृष्टीने ते आणि मी एकच आहोत. आता उसने मागून आणलेले दागिने जरी अंगावर धारण केले तरी त्या दागिन्यांविषयी घालणाऱ्याच्या मनात उदासीनता असते, तसे ते भक्तही देहाविषयी उदासीन असतात. जर देहावर उदासीन आहेत तर त्यांनी देह ठेवलाच का? तर त्यांनी ठेवला नाही, किंतु केवळ त्यांच्या आयुष्याने धरून ठेवला आहे. हीच गोष्ट उदाहरणाने स्पष्ट करतात. वायू आपल्याबरोबर फुलातील सर्व सुगंध घेऊन गेल्यावर मग केवळ देठाला जसे सुगंध शून्य फूल राहते त्याप्रमाणे भक्ताचा देह केवळ अवशेष प्रारब्धाचा भोगार्थ आयुष्य धरून ठेवते. अर्जुना, एरवी त्यांचा सर्व देहाहंकार माझ्या स्वरूपी येऊन माझ्यातच स्थित झाला. पूर्वी अत्यंत दुराचरणी असला तरी तो जर अनन्य भक्त होऊन माझी भक्ती करील तर तो साधूच मानला पाहिजे, कारण तो योग्य मार्गाने प्रयत्न करणारा होय. अशा प्रकारे प्रेमभावाने भजत असता ज्याला पुन्हा शरीरही मिळत नाही तो मग कोणत्या का जातीचा असेना. आणि अर्जुना, त्याच्या वागणुकीचा विचार केला तर वाईट वागणुकीचा खरोखर तो शेलका भाग आहे. परंतु ज्यांनी आपले उरलेले आयुष्य भक्तीच्या चव्हाट्यावर खर्च केले आहे, अरे मरणपर्यंत प्रसंगी ज्या वासनेला घेऊन बुद्धी असते त्या वासनानुरूप खरोखर पुढील जन्म मिळतो. याकरता ज्याने आपला जीव अखेरीस भक्तीला अर्पण केला तो पूर्वीचा पापाचरण करणारा असला तरी तो सर्वतोपरी उत्तमच आहे असे समज. जसे कोणी एक मनुष्य महापुरात बुडत असता त्या स्थितीतून न मरता बाहेर निघाला, तो जिवंत कडेला लागल्यामुळे आता त्याचे बुडलेपण व्यर्थ गेले. त्याप्रमाणे पूर्वी केलेले पाप शेवटी भक्ती केल्याने उरतच नाही. याकरता पूर्वीचा दुराचरण करणारा जरी असला तरी नंतर त्याविषयीच्या पश्चातापरूपी तीर्थात त्याने स्नान केले आणि अशा प्रकारचे स्नान करून सर्व भावांनी तो माझ्या ठिकाणी अनन्य झाला तर आता त्याचेच कुळ पवित्र आहे आणि जन्माला आल्याचे फळ त्यालाच मिळाले. त्याने सर्वही अध्ययन केले, त्याने तपांची आचरणे केली किंवा आसनादिक अष्टांग योगाचा अभ्यास केला. अर्जुना, हे फार वर्णन पुरे. ज्याची आवड अखंड माझ्या ठिकाणी आहे, अरे अर्जुना, तो पूर्णपणे कर्मरूपी बंधनातून पार पडला. हे अर्जुना, ज्याने आपल्या मनबुद्धीचे सर्व व्यवहार माझ्याविषयीच्या जी एकनिष्ठा त्या एकनिष्ठेच्या पेटीत घालून ती पेटी माझ्या स्वरूपामध्ये पुरून टाकली, तो अल्पकाळात धर्मात्मा होतो, त्याला शाश्वत अशी शांती प्राप्त होते. हे कौंतेया, माझा भक्त कधीही नाश पावत नाही हे तू निश्चयपूर्वक जाण. तो भक्त आता कालांतराने मद्रूप होईल अशीही कल्पना तुझ्या अंतःकरणात येईल. अगं अरे अर्जुना, अमृतात राहणाऱ्याला मरण कसे येईल? ज्यावेळी सूर्याचा उदय झालेला नसतो त्या काळाला रात्र असे म्हणावयाचे. तसे माझ्या भक्ती वाचून जे जे करणे ते ते महापातक नव्हे काय? अर्जुना, याकरता भक्ताच्या चित्तास माझे स्वरूप सान्निध्य ज्या वेळेस प्राप्त होते त्यावेळेसच खरोखर तो तद्रूप होतो. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता त्यातील पहिला कोणता हे ओळखता येत नाही, त्याप्रमाणे जो सर्व भावांनी माझे भजन करतो तो मद्रूप होऊन राहतो. मग माझी नित्य असलेली जी स्वरूपशांती तीच त्याची स्थिती व तेज आहे. फार काय सांगावे, माझ्या जीवाने ते जगलेले आहेत. हे अर्जुना, सांगितलेली गोष्ट पुन्हा पुन्हा तीच ती किती सांगू. माझ्या प्राप्तीची जर तुला इच्छा असेल तर माझी भक्ती क्षणभरही सोडू नकोस. अरे, आमचे कुळ शुद्ध आहे या अभिमानात राहू नका.
तसेच आमचे कुळ श्रेष्ठ आहे असा कदाचित आनंद मानाल तर मानू नका व शास्त्राध्ययनाची व्यर्थ हाव का बाळगावी? उत्तम रूपाने व तारुण्याने मस्त का व्हावे? संपन्नपणाचा डौल कशाला मिरवावा? कारण माझ्याविषयी एक भक्ती नसेल तर जे सर्व पसारा निष्फळ आहे. धान्यावाचून पिशा असलेली कणसे दाट एकसारखी असली तरी त्यांचा काय उपयोग? शहर चांगले आहे पण त्यात वस्ती नसेल तर त्याचा काय उपयोग? अथवा सरोवरातील पाणी आटले किंवा रानामध्ये एका दुःखी मनुष्याची आणि दुसऱ्या दुःखी मनुष्याची गाठ पडली अथवा एखाद्या झाडाला वांज फुलांचा बहर आला, सर्व ऐश्वर अथवा कुळ व जाती यांचा मोठेपणा हे त्याप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे एखादे शरीर सर्व अवयवांनी पूर्ण असून त्यात फक्त जीवच नसावा, त्याप्रमाणे माझ्या भक्ती वाचून जे जगणे आहे त्याला आग लागो. अर्जुना, पृथ्वीवर दगड नाहीत काय? हिवरांची गर्दे छाया ज्याप्रमाणे सत्पुरुष टाळतात त्याप्रमाणे भक्तिहीन लोकांना चुकवून पुण्य निघून जातात. निंबाच्या झाडाला झाड मोडेल इतक्या निंबोण्या आल्या तर त्या सुबत्तेचा फायदा केवळ कावळ्यांनाच होतो. त्याप्रमाणे भक्तिहीन मनुष्य केवळ पापाकरताच वाढलेला असतो. अथवा षड्रस अन्न खापरात वाढले आणि वाढून तो उतारा रात्री चव्हाट्यावर टाकून दिला असता ते जसे कुत्र्याच्याच उपयोगाला येते त्याप्रमाणे अभक्त मनुष्यांचे जीवित आहे, जो मग स्वप्नात देखील पुण्य करावयाचे जाणत नाही. अरे, त्याने संसाराच्या दुःखांना आमंत्रणच वाढून ठेवले आहे. हे पार्था, ज्यांचा जन्म पापयोनीत झाला आहे असे तसेच स्त्रिया, वैश्य, शूद्र हे सर्व माझा आश्रय केल्यावर उत्कृष्ट गती पावतात. याकरता कुळ उत्तमच असावयास पाहिजे असे नाही. जातीने नीच योनीचा असला तरी चालेल. अंत्यजच काय, पण देहाच्या नावाने पशुचा देह मिळाला असला तरी चालेल, पण माझी भक्ती पाहिजे, म्हणजे कृतार्थता होईल. हे पहा की मगराने गजेंद्राला पाण्यात धरले असता त्याच्या तडाख्यातून सुटण्याकरता त्याने मोठ्या काकुळतीने माझा धावा केला. त्या योगाने त्यास माझी प्राप्ती झाली आणि त्याचा पशुपणा व्यर्थ गेला. अर्जुना, ज्या जातीच्या नावाचा उच्चार केला असता वाईट आहे, फार काय सांगावे. जी जात सर्व निकृष्टात निकृष्ट आहे त्या पापरूप जातीमध्ये जे जन्मास आले आहेत ते पाप जातीतील अविवेकी दगडाप्रमाणे मूर्ख का असेनात, परंतु सर्व भावाने ज्यांची माझ्या ठिकाणी पक्की भक्ती आहे, ज्यांच्या तोंडात माझीच कथा आहे, ज्यांचे डोळे माझेच रूप पाहण्यात गुंतले आहेत, ज्यांचे मन माझ्याच विषयीचा विचार करते, माझे गुण ऐकण्या वाचून ज्यांचे कान रिकामे नसतात, ज्यांच्या शरीरातील प्रत्येक अवयवाला माझी कोणती ना कोणती तरी सेवा भूषण होऊन राहिली आहे, ज्या भक्तांची ज्ञानवृत्ती विषयांचे ग्रहण न करता मलाच एकाला जाणते, ज्यांना याप्रमाणे सर्व इंद्रियांच्या व्यापाराद्वारा भगवंताची सेवा करणे मिळाले तरच जीवित्वाची सार्थकता वाटते, नाहीतर जगणे मरणप्राय वाटते. याप्रमाणे अर्जुना, सर्व प्रकारांनी ज्यांनी आपल्या सर्व वृत्तींना जगण्याला मीच जीवन केले आहे ते दुष्ट जातीत देखील जन्माला आलेले असेनात का? ते ऐकून व शिकून विद्वान झालेले नसेनात का?
परंतु त्यांची माझ्याशी तुलना केली असता ते वजनात कमी भरत नाहीत. अर्जुना, पहा, भक्तीच्या संपन्नतेने राक्षसांनी देवांनाही कमीपणा आणला, ज्याच्या मोठेपणाकरता मला नरसिंह रूप अलंकार धारण करावा लागला. तर मंडळी, पुढील दहाव्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.